नमस्कार, आपण बघत आहात RKS news. RKS news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया या बातमीचे सविस्तर वृत्तांत.
वाचनाचे महत्त्व. वाचाल तर वाचाल हा सुविचार आपण लहानपणापासून ऐकला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला सुविचार आपल्याला वाचनाचे महत्त्व पटवून देतो. आपल्या जीवनात वाचनाला खूप महत्त्व आहे. नियमित येणारे वर्तमानपत्र, गोष्टींची पुस्तके, कादंबऱ्या, ग्रंथ, साप्ताहिके अशा अनेक गोष्टींचे वाचन आपण करू शकतो. वाचनामुळे आपल्या सभोवताली घडणाऱ्या अनेक घडामोडी आपल्याला समजतात. वाचनामुळे आपल्या ज्ञानात भर पडते. नियमित वाचन केल्याने आपले वाचन सुधारते व नवीन शब्दांची आपल्याला ओळख होते. वाचनामुळे आपले व्यक्तिमत्वही बदलते. आपले बोलणे सुधारते व आपला व्यक्तिमत्व विकास होतो. प्रत्येक व्यक्तीचा एक आवडता छंद असतो. पुस्तकांशी आपली मैत्री झाली की आपल्याला वाचनाची आवड निर्माण होते. त्यामुळे वाचन आपला छंद बनतो. वाचनामुळे आपल्या ज्ञानात भर पडते आणि आपला मेंदू कार्यक्षम होतो. वाचनात गुंग झालो की आपले मन एकाग्र होते. दुसरे कोणतेच वाईट विचार आपल्या मनात येत नाहीत. त्यामुळे वाचनानंतर आपले मन प्रसन्न होते. आपल्यातील एकाग्रता वाढली की आपण छान मन लावून अभ्यासही करू शकतो. मनुष्याजवळ असणारी सर्वात मोठी शक्ती म्हणजे ज्ञान. आपल्याला आयुष्यात यश मिळवायचे असेल तर त्यासाठी ज्ञान मिळवणे गरजेचे आहे. आपल्याला ज्ञान हे वाचनातून मिळते. म्हणजेच वाचनामुळे आपण आयुष्यात यशस्वी होऊ शकतो. दररोज नियमित वर्तमानपत्र वाचल्यामुळे सामाजिक, आर्थिक, राजकीय, क्रीडा अशा अनेक क्षेत्रातील ताज्या घडामोडी आपल्याला समजतात. नोकरीच्या संधी व वैयक्तिक विकासासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी आपल्याला समजतात. वाचनामुळे आपल्याला मिळालेले ज्ञान कधीही वाया जात नाही.
नमस्कार, मी जागृती सार्वजनिक वाचनालय बेलापूर खुर्द अध्यक्ष बाबासाहेब शेलार व विश्वस्त अहमदनगर जिल्हा ग्रंथालय संघ. वाचन चळवळ सुरू राहावी. आधुनिकतेच्या आणि मोबाईलच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये तरुणांनी आणि नागरिकांनी वाचलं पाहिजे, यासाठी महाराष्ट्र शासन खूप प्रयत्न करत आहे. आणि सध्या महाराष्ट्र सरकारचे ग्रंथालय संचालक मुंबई श्रीयुत गाडेकर साहेब, जे आपल्या अहमदनगरचे भूमिपुत्र आहेत, यांनी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं नववर्षाच्या मुहूर्तावर वाचन संकल्प पंधरवाडा सुरू केलेला आहे आणि या निमित्तानं वाचनालयामध्ये ग्रंथ प्रदर्शन भरवणे, त्याचप्रमाणे विद्यार्थी व सामूहिक नागरिकांचं पुस्तकांचं वाचन करणे असे वेगवेगळे उपक्रम सुरू केलेले आहेत. त्याचं कारण असं की वाचनापासून दूर गेलेला जो विद्यार्थी म्हणजे क्रमिक पुस्तकं सोडून बाकी काही वाचन करत नाही. जे तरुण मुलं आहेत ते मोबाईलच्या व्यसनानं वेडे झालेले आहेत, त्यांना त्यापासून दूर करायचं आणि वाचन संस्कृतीकडे वळवायचं, यासाठी महाराष्ट्र शासन प्रत्येक गावामध्ये असं वाचनालयाच्या मार्फत लोकजागृती करते आहे. तर या ठिकाणी ग्रंथालयामध्ये जनसामान्यांसाठी, सर्वसामान्य तरुणांसाठी ग्रंथ प्रदर्शन भरवणे, त्याचप्रमाणे जो मागेल त्याला या ग्रंथालयाचं सदस्य करून त्याला पुस्तकं वाचायला देणे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या स्कीम आहेत त्या शासनानं सुरू केलेल्या आहेत. माझी सगळी तरुणांना विनंती आहे की सोशल मीडियाच्यातून बाहेर येऊन काही स्पर्धा पुस्तकं असतील, काही मोटिवेशनची पुस्तकं असतील, काही प्रेरणादायी पुस्तकं असतील, काही कथा कादंबऱ्या असतील, तर या आपण वाचल्या पाहिजेत. कारण पुस्तक जर वाचलं तर आपलं मस्तक नीट होतं आणि मग माणूस कुणाचं हस्तक होत नाही. आ. साळुंके म्हणतात की स्वतःच्या डोक्यावर स्वतःचा मेंदू असला पाहिजे, तर हा मेंदू सदृढ करण्याचं काम ही पुस्तकं करतात. तर आपण पुस्तकाकडे पुन्हा वळलं पाहिजे, यासाठी शासन हा उपक्रम राबवतो आहे. आपण सर्वांनी या वाचन संस्कृतीमध्ये पुस्तकांकडे वळून वाचन केलं पाहिजे, एवढीच या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी या वाचनासाठी ग्रामपंचायत बेलापूर खुर्द सरपंच दीपक बाराते, त्याचप्रमाणे सर्व सदस्य, गावातील आमचे भारतीय जनता युवा आघाडीचे, कामगार आघाडीचे विलासराव भालेराव असतील, माजी सोसायटीचे चेअरमन कैलासराव पाटील वाकडे, सामाजिक कार्यकर्ते सुनील बडदे, मधुकर पुजारी सर, सामाजिक कार्यकर्ते भाईजान, त्याचप्रमाणे आमच्यासोबत आलेले पत्रकार मित्र शफीक भाई आणि आणखी बरेच या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, तर त्यांचे मी आभार मानतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. जय.